Majha Solapur news channel.
ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना अनेक चुका व हेराफेरी करून सदस्य व सरपंच पदाचा लाभ घेतल्याप्रकरणी भागाईवाडीच्या सरपंच छाया जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश उत्तर सोलापूरच्या तहसीलदारांनी दिले आहेत. भागाईवाडी ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित असताना छाया जाधव यांनी अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर अनेक ठिकाणी चुका, हेराफेरी, माहिती लपवणे असे करताना त्यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नामंजूर करणे आवश्यक असताना अर्ज वैध ठरवला. या विरोधात माजी सरपंच विद्यमान सदस्य सौ कविता घोडके पाटील यांनी राज्य निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे तक्रार दाखल करून चौकशीची मागणी करून कारवाई करण्याची मागणी केली. या तक्रार अर्जाची चौकशी करून उमेदवारी अर्जातील अक्षम्य चुका, हेराफेरी या बाबी लक्षात घेऊन तहसीलदार उत्तर सोलापूर यांनी तत्कालीन निवडणूक अधिकारी यांना प्राधिकृत करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तहसीलदार उत्तर सोलापूर यांनी दिलेल्या आदेशानुसार प्राधिकृत अधिकारी या आदेशाची कधी अंमलबजावणी करणार याची प्रतीक्षा आहे. लोकशाही राज्यात अशा प्रवृत्तीचे काम करणाऱ्यांवर लवकर कारवाई होणे आवश्यक. छाया जाधव यांनी चुकीचा उमेदवारी अर्ज दाखल करूनही निवडणूक अधिकाऱ्यांनी तो वैध ठरवला. याच्या चौकशीसाठी केलेल्या तक्रार अर्जाच्या चौकशीस 2 वर्ष लागले. अशा तक्रारीची दखल न्यायालयात लवकर होणे आवश्यक आहे. चौकशी न्यायप्रक्रिया विलंबामुळे अनेक जण 5 वर्षाचा कालावधी पूर्ण करतात. मात्र या प्रकरणी चौकशी अंती उशिरा का होईना चुकीला माफी नाही हे दिसून आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.